चला, फायनली आम्ही दादाकडे पोहोचलोय आणि बघा, दादाची अजून तयारी संपली नाही दादाची. चल बेटा. हे बघा, वहिनी फुल फॉर्म मध्ये एकदम मस्त पैकी. वहिनी.
हा, डबल टाकलं ना.
अजून डेकोरेशनच संपलं नाहीये दादाचं आणि आम्ही इकडे चिल मारतोय आता. आणि हे बघा, वहिनीची साडीची लिंक तुम्हाला पाहिजे असेल तर मला नक्की DM करा इंस्टावरती. आणि हे बघा, आमचा छोटासा भटजी पण आला इकडे. हा, ते एक मागतोय तो. हे बघा, हे भटजी आलेत पूजा करायला इथे, शूज बीज घालून मस्तपैकी. है ना बच्ची? डेकोरेशन डन झालंय आणि आम्ही आता निघतोय गणपती आणायला.
दोन्ही सर्व पहिला दिवस उद्या गुलाबाला आपण मोठं 300-350 पर्यंत.
तर चला, आता सगळे इथे रेडी.
सिंगल गुलाब पण उद्या 20-25 रुपये असेल आणि जर कलर घेतला ना ऑफ व्हाईट, पिंक, 30 रुपये, 25 रुपये गुलाब.
आता आम्ही सगळे निघतोय गणपती आणायला. आणि हे बघा, इकडेच काय. चला, फायनली सगळे निघालोय आणि आता रात्रीचे 10 वाजलेत. आता आम्हाला माहित नाही जाताना किती ट्रॅफिक लागणार आहे आम्हाला आणि आम्ही कधी रिटर्न येणार आहेत ते माहित नाही. तर मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया. नाच गाणं लागलं. पहिले आम्ही पोहोचलोय आता गणपती आणायला आणि इथे बघा किती खूप मोठी गर्दी आहे, खूप लाईन आहे डायरेक्ट गणपतीला.
रीमा तर राग देत आहे.
हे बघा,
गोलू तिला राग देतो तिकडे थोडी ती काढते बघा. तो राग देतोय फुल.
एवढी मोठी लाईन आहे. आता काय माहिती कधी भेटणार आहे आम्हाला. तर चला.
मूर्ती.
मोरया.
1, 2, 3, 4.
काय होतं? क्लॅप कर.
गणपती बाप्पा
मोरया. मोरया. मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल
मोरया.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
आले आले.
गणपती आले.
गणपती बाप्पा.
मोरया, मोरया.
अगरबत्ती लावताय.
भूमीकडे, भूमी अगरबत्तीचं दे.
डाव्या हाताने लावताय.
बस बस बस.
हे काय कपडे केलेत बापरे, सगळे तोडलं बटन.
तोडले त्यांनी सगळे ते.
हे काय केलं बाबू तू असं?
ती रशी पण तोडली त्यांनी.
वाजव बेटा, वाजव रे, वाजव, त्याला बघायचे, वाजव.
डान्स कर, वाजव आधी तो डान्स करतो.
नाही.
हिचं काय काम आहे हो?
ठीक आहे, चला, रविवारी येते ना लवकर.
मग शनिवारी नाही घेऊन येते तिला. बाय पार्थ. हो, चला चला, जाग दादा.